एप्रिल महिन्यात नऊ तारखेला येणारा गुढीपाडवा, अकरा तारखेला येणारा रमजान ईद आणि चौदा एप्रिलला येणारी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती यासाठी राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मार्च पेड इन एप्रिलचे वेतन वेळेवर व्हावे या मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या वतीनं राज्याचे शिक्षण आयुक्त यांना सादर करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सोलापूर शहर व जिल्ह्यात चौदा एप्रिलपासून ते तीस एप्रिलपर्यंत साजरी करण्यात येते. या कालावधीत सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, धार्मिक कार्यक्रम, उपक्रम साजरे केले जातात. वेगवेगळ्या स्पर्धा, स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात. बौद्ध बांधवांकडून ग्रंथ खरेदी केली जाते. घरावर, शहरातील रस्त्यावर, चौका चौकात विद्युत रोषणाई केली जाते. यासाठी पैशाची गरज असते. त्यामुळे मार्च पेड इन एप्रिलचे वेतन वेळेत करण्यात यावे अशी मागणी महासंघाचे प्रदेश अध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने केली. शिष्टमंडळामध्ये राज्य सरचिटणीस प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड, उपाध्यक्ष रमेश लोखंडे, जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक युवराज भोसले, जिल्हा सेक्रेटरी रविकुमार देवकर, सहसचिव प्राध्यापक डॉक्टर राजदत्त रासोलगीकर, सहसचिव प्राध्यापक डॉक्टर जिल्हा खजिनदार दाऊद आतार, सिद्धेश्वर भुरले, बसवेश्वर पाटील, पांडुरंग सुर्वे, संदीप राजगुरू, महानंदा शिंदे, निर्मला मौळे, आसिफ कंदलगावकर, महबूब तांबोळी, इरफान शेख, नागेश सातपुते, प्राध्यापक अभिजित भंडारे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. निवेदनाच्या प्रती जिल्हा अधिकारी सोलापूर, शिक्षण अधिकारी प्राथमिक माध्यमिक सोलापूर, अधीक्षक वेतन पथक प्राथमिक माध्यमिक सोलापूर यांना निवेदन देण्यात आले आहे.